नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या आर्थिक भविष्याची योग्य गुंतवणूक कोणती, S I P, S T P की S W P? तुम्ही जर गुंतवणुकीस सुरुवात करत असाल किंवा तुमच्या पैसे वाढवायचे असतील तर हे तीन पर्याय खूप महत्त्वाचे आहेत. पण कोणता पर्याय तुम्हाला जास्त फायदा देईल आणि कोणता पर्याय तुमच्या आर्थिक उद्दिष्टांसाठी योग्य ठरेल, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच S I P, systematic transfer plan म्हणजेच S T P आणि सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन म्हणजेच S W P यांची सखोल माहिती घेणार आहोत. यांचे फायदे, नियम, गुंतवणुकीच्या विविध योजना आणि Share बाजारातील चढ उतार यांचा तुमच्या गुंतवणुकीवर कसा परिणाम होतो हे समजून घेणार आहोत. जर तुम्हाला तुमच्या संपत्तीचे योग्य नियोजन करायचे असेल, नियमित उत्पन्न हवे असेल किंवा निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षितता हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये आपण S I P, S T P आणि S W P यातील नेमका फरक, त्यांचा योग्य उपयोग आणि तुमच्यासाठी सर्वोत्तम गुंतवणूक पर्याय कोणता हे स्पष्ट करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. अविकाका, एस आय पीच्या निमित्ताने तुम्ही सांगितलेले नियमितपणाचे महत्त्व आणि त्याचे पुढे होणारे फायदे आम्हाला अगदी चांगले पटले आहेत. नियोजन आणि शिस्त याच्या अभावी आमचे नुकसान होते हे पण आम्हाला जाणवले आहे. त्यामुळेच आम्ही मित्रांची आता रोज व्यायाम आणि गुंतवणुकीसाठी S I P चालू करायचे ठरवले आहे. अरे जय, अवी काकांना आत येऊ द्या आधी, दारामध्येच उभे राहून बोलू नकोस. जयचे बाबा म्हणाले. आज अवी काकांची भेट ठरली होती नीता आणि जयच्या बाबांबरोबर. बाबा, मी काकांना आमच्या मित्रमंडळात काय चर्चा झाली ते सांगत होतो. जयने उत्तर दिले. वा जय, छान. तुम्हाला या दोन्ही गोष्टींचा पुढे खूप फायदा होणार. अवी काका असे म्हणत आत आले. काका, आज तुम्हाला सल्ला विचारायचा आमचे दोघांचे बाबा येथे आहेत, यांच्याबरोबर तुम्हालाही ब्रेकफास्ट आणते, इडली सांबार आणि नंतर तुमची आवडती फिल्टर कॉफी आहे. नीताने सांगितले. वा वा, आमची चर्चा आता छान रंगणार. आधी मी जयच्या बाबांशी बोलतो. अवी काका हसून म्हणाले.
मला माझ्या विम्याच्या पॉलिसीची मुदत संपल्यानंतर मोठी रक्कम मिळाली आहे. त्याशिवाय माझ्याकडची शिल्लक असे मिळून साधारण दहा लाख रुपये आहेत. ही रक्कम मला पुढची पाच सात वर्षे तरी लागणार नाही. मला वाटते की मी ही रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवावी. जास्त कालावधी असल्याने इक्विटी योजनेत गुंतवावे असे मला वाटते, पण Share बाजारातले हे चढ उतार बघून जरा भीती वाटते. मी काय करावे यावर तुमचा सल्ला हवा आहे. जयच्या बाबांनी अवी काकांना त्यांच्या मनातला विचार बोलून दाखवला. तुमच्याकडे पाच वर्षापेक्षा जास्त सवड असल्याने इक्विटी योजनेतल्या गुंतवणुकीचा तुमचा विचार रास्तच आहे. आणि हो, थोड्या काळातली बाजाराविषयीची तुमची भीती पण अनाठाई नाही, कारण अशा एकरकमी रक्कम गुंतवणुकीनंतर जर बाजार खाली आला तर तुमचे नुकसान होऊ शकते, असं अवी काका म्हणाले. मग कमी किमतीला माझी खरेदी होईल असा काही उपाय आहे का? नीताचे बाबा पुढे म्हणाले, कमी किमतीला सर्व खरेदी होईल असे खात्रीलायक सांगता येत नाही, पण तुमची जोखीम कमी करण्यासाठी उपाय आहे एस टी पीचा, म्हणजे सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन. म्हणजेच आधी लिक्विड फंडात रक्कम ठेवून त्यातून ठराविक कालांतराने थोडी थोडी रक्कम इक्विटी योजनेत गुंतवण्याची पद्धत म्हणजे एस टी पीची पद्धत. एस टी पीची कार्यवाही अशी करू शकता. कशी? तर प्रथम तुम्ही पूर्ण रक्कम दहा लाख रुपये डेट फंड प्रकारातील जोखीम नसलेल्या लिक्विड किंवा फ्लोटर योजनेत भरायची. दुसरा, त्यानंतर यातील रक्कम नियमितपणे दर महिन्याला किंवा महिन्यातून दोनदा, दर आठवड्याला किंवा रोज इक्विटी योजनेत वर्ग करण्याची सूचना द्यावी. तिसरा, या पद्धतीने लिक्विड योजनेतील रक्कम हळूहळू कमी होत जाऊन ठरलेला कालावधी संपल्यावर सर्व रक्कम इक्विटी योजनेत भरली जाईल. इक्विटी योजनेत थोड्या रकमेची खरेदी वेगवेगळ्या तारखांना त्या दिवशीच्या एन व्हीला होत असल्याने तुमची जोखीम कमी होते. कमी जास्त तर कधी कमी अशा एन व्हीला खरेदी होत असल्याने अशी मध्यम पातळीवरची गुंतवणूक होईल. जर तुम्हाला तुमचे दहा लाख रुपये एस टी पीने गुंतवायचे असतील तर ते तुम्ही लिक्विड योजनेत दहा लाख रुपये भरून त्यातूनच इक्विटी योजनेत चाळीस हजार रुपये दर आठवड्याला असे पंचवीस आठवडे साधारणतः सहा महिने भरायची सूचना देऊ शकता. या पद्धतीने सर्व रक्कम लिक्विड योजनेतून इक्विटी योजनेत वर्ग होईल. आम्हाला एस टी पीमुळे नक्की फायदाच होईल ना?
जयच्या आईनं विचारलं. अशी खात्री म्युच्युअल फंड गुंतवणुकीच्या बाबतीत कोणी देऊ शकत नाही, पण बाजारातील चढ उतार गृहीत धरून तुम्ही दीर्घकाळाची सवड काढली असल्यामुळे चिंतेचे काही कारण नाही. अविकाकांनी त्यांना असा दिलासा दिला. लिक्विड किंवा फ्लोटर फंडावर किती परतावा मिळतो? इतका वेळ लक्षपूर्वक ऐकणाऱ्या जयने शंका विचारली. बँकेतल्या बचत खात्यापेक्षा लिक्विड फंडातून अधिक परतावा मिळतो आणि त्यात जोखीम सर्वात कमी असते, कारण त्यातली रक्कम Money मार्केटमध्ये गुंतवली जाते. STP करण्याकरता पुढील पर्याय आहेत, ते कोणते? तर निश्चित रक्कम वर्ग करणे, उदाहरणार्थ पाच हजार रुपये आठवड्याला. दुसरा मुद्दा डिव्हिडंड ट्रान्सफर, फक्त लाभांश जेव्हा जाहीर होतो तेव्हा वर्ग करणे. तिसरा वाढीव रक्कम, मूळ रकमेमध्ये वृद्धी होईल ती रक्कम दुसऱ्या योजनेत वर्ग केली जाते. चौथा मुद्दा value averaging flex S T P, यात बाजाराच्या चढ उताराकडे बघून इक्विटी योजनेत वर्ग करण्याची रक्कम ठरवली जाते. Share निर्देशांक STP सुरू करताना होता त्यापेक्षा नंतर खाली आला असेल तर जास्त रक्कम आणि निर्देशांक वर असेल तर कमी किंवा निश्चित रक्कम इक्विटी योजनेत वर्ग होते. अशा पद्धतीचा फायदा म्हणजे कमी एन व्हीला जास्त गुंतवणूक होते, ज्यामुळे नेहमीच्या एस टी पीपेक्षा अधिक परतावा मिळू शकतो. तुमचे बोलणे ऐकून माझी काळजी दूर झाली आहे आणि मी STP करून इक्विटी योजनेत रक्कम गुंतवायची ठरवले आहे, असं जयचे बाबा म्हणाले. आता आपण पाहूया S W P नियमित रक्कम काढा. छान. आता मी जे अजून एक तंत्र सांगणार आहे ते तुम्हाला आणि नीताच्या बाबांना निवृत्तीनंतर नियमित रक्कम मिळण्याकरता उपयोगी पडेल असे आहे. अनेकदा कष्ट करून मिळवलेल्या पैशाविषयी तुम्हाला काळजी वाटत असल्याने निवृत्त झालेले लोक फक्त सुरक्षित प्रकारच निवडतात, पण त्यामुळे उत्पन्नावर मर्यादा येते आणि महागाईच्या दरवाढीपेक्षा जास्त परतावा मिळतोच असं नाही. त्या दृष्टीने थोडी जोखीम पत्करून तुम्हाला म्युच्युअल फंडाच्या बॅलन्स योजनेत रक्कम ठेवता येईल, कारण इक्विटीमध्ये अजिबात पैसे न ठेवणे हे सुद्धा एक जोखीम आहे, कारण फक्त ठेवीवरच्या व्याजातून परतावा कमी मिळतो आणि तो करपात्रही असतो. संचित रकमेतून तुम्हाला निवृत्तीची सर्व वर्षे व्यवस्थितरित्या राहता येईल अशी सोय तुम्ही केली पाहिजे. गुंतवलेल्या रकमेवर ठेवीपेक्षा जास्त दराने करोत्तर परतावा मिळाला पाहिजे आणि रक्कम नियमितपणे तुमच्या बँकेत जमा व्हायला पाहिजे.
काका, मग आम्ही डिव्हिडंडचा पर्याय निवडला तर चालू शकेल? जयने विचारले. हो, पण योजनेतून लाभांश किती व कधी मिळणार हे नक्की सांगता येत नाही. रिटायर झाल्यावर खर्चाकरता नियमित रक्कम मिळणे आवश्यक असते, कारण फार थोड्या जणांना पेन्शन मिळते. त्यामुळे अशी नियमित रक्कम मिळण्याची सोय करणारी म्युच्युअल फंडाची नियमित निष्कासन योजना म्हणजेच सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन किंवा S W P आहे. त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तो कसा करायचा असतो? नीताच्या बाबांनी विचारलं. सांगतो. म्युच्युअल फंडाची योग्य ती बॅलेन्स इक्विटी योजना निवडून त्या योजनेत आधी रक्कम भरायची असते. आपण आधीपासूनच गुंतवणूक केली असल्यास अधिकच चांगलं. त्यानंतर S W P चालू करता येते. आपल्याला किती वर्षे आणि दर महिना किती रक्कम हवी आहे याचा तपशील एस डब्ल्यू पीच्या अर्जावर लिहून दिला की तुमचे काम झाले. ज्या दिवशी रक्कम हवी असेल त्या दिवशीच्या एन व्हीने अपेक्षित रकमेला भागून जेवढी युनिट्स येतात तेवढ्या युनिटची त्या योजनेतून विक्री होते आणि ती रक्कम युनिटधारकाला दिली जाते. उदाहरणार्थ, जर एक जानेवारीला पाच हजार रुपये काढायची सूचना असेल आणि त्या दिवशी त्या योजनेतील युनिटची एन ए व्ही पन्नास रुपये असेल तर पाच हजार भागीला पन्नास बरोबर शंभर युनिटची विक्री होऊन ही रक्कम दिली जाईल. रक्कम काढण्याच्या पुढील प्रत्येक तारखेला अशीच कार्यवाही केली जाईल. म्हणजे एक फेब्रुवारीला युनिटची एन ए व्ही साठ रुपये असली तर पाच हजार रुपये भागीला साठ बरोबर त्र्याऐंशी पॉईंट तीनशे तेहतीस युनिटची विक्री होईल आणि बाबांना पाच हजार रुपये दिले जातील, असेच ना? जयने विचारले. बरोबर. म्हणजे काढण्याची रक्कम पक्की, पण बदलणाऱ्या एन ए व्ही प्रमाणे युनिट्स कमी जास्त होतात, अविकाकांनी असं उत्तर दिलं. पोस्टाच्या एम आय एसमध्ये मला माझ्या मुद्दलावर व्याज मिळते आणि मुदतीनंतर मुद्दल परत मिळते. तसे म्युच्युअल फंडाच्या या योजनेत मी आधी गुंतवलेली रक्कम म्हणजे मुद्दल तेवढीच राहील का? जयच्या बाबांनी विचारलं. असे सांगता येत नाही. तुम्हाला माहिती आहे की म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीचे मूल्य एन व्ही प्रमाणे म्हणजे बाजाराप्रमाणे बदलत राहते. शिवाय लक्षात घ्यायची बाब म्हणजे तुम्ही योजनेतून काढता ती रक्कम आणि योजनेतील वृद्धी यातील फरक किती आहे हे पण महत्त्वाचे आहे.
तुम्हाला उदाहरण घ्यायचे झाले तर एखाद्या विहिरीमध्ये खाली असलेल्या झऱ्यांमधून जेवढे पाणी भरते त्यापेक्षा तुम्ही जास्त उपसा केला तर विहिरीतल्या पाण्याची पातळी खाली जाईल, पण त्यात भरत असलेल्या पाण्यापेक्षा जर उपसा कमी झाला तर पाण्याची पातळी वाढेल. आले लक्षात? म्हणजे योजनेच्या परताव्याच्या दरापेक्षा योजनेतून काढल्या जाणाऱ्या रकमेचा दर जास्त असेल तर मुद्दल कमी होऊ शकते, बरोबर ना? जयने विचारलं. बरोबर, कारण असे विहिरीचे झरे ठराविक वेगाने विहिरीत पाणी भरत नाहीत. तसेच म्युच्युअल फंडाच्या योजनेतही असलेली रक्कम ठराविक वेगाने वाढत नाही, त्यामुळे मूळ रक्कम तात्पुरत्या कालावधीकरता कमी होणे शक्य असते. आता बघूया प्राप्तिकराचा फायदा. इक्विटी किंवा इक्विटी आधारित बॅलन्स योजनांमधून एक वर्षानंतर रक्कम काढल्यावर होणाऱ्या दीर्घकालीन भांडवली नफ्यावर सवलतीच्या दराने प्राप्तिकर भरावा लागतो. तसेच डेट फंडाकरता तीन वर्षानंतर इंडेक्सेशन लागू होते. त्यामुळे प्राप्तिकर भरणाऱ्यांना ठेवीच्या तुलनेत एस डब्ल्यू पीमुळे अधिक फायदा मिळतो. अविकाका सांगू लागले, वृद्धीचा फायदा. शिवाय एस डब्ल्यू पी करताना पूर्ण रक्कम म्युच्युअल फंडाच्या योजनेत राहते आणि त्यातली आवश्यक तेवढीच रक्कम काढली जाते. त्यामुळे त्या रकमेला योजनेच्या वृद्धीचा फायदा मिळतो. एस डब्ल्यू पी करून आम्ही किती रक्कम योजनेतून काढावी याचा काही नियम आहे का? जयच्या बाबांनी विचारलं. ते तुमच्या गरजेवर अवलंबून आहे, पण ढोबळमानाने सांगायचे तर तुम्हाला मुदत ठेवीवर जो व्याजदर मिळतो तेवढा किंवा त्यापेक्षा थोडा जास्त अशा दराने तुम्ही एस डब्ल्यू पीची सूचना देऊ शकता. म्हणजे तुम्ही ठेवलेल्या रकमेवर वर्षाला साधारण दहा टक्के एवढी रक्कम काढू शकता. रुपये दहा लाखावर एक लाख रुपये किंवा पंचवीस हजार रुपये दर तीन महिन्यांना किंवा आठ हजार पाचशे रुपये दर महिन्याला. एस डब्ल्यू पीविषयी अधिक माहिती अशी की एस डब्ल्यू पी हा एस आय पीच्या विरुद्ध आहे. एस आय पीने आपण म्युच्युअल फंड योजनेत नियमितपणे रक्कम जमा करत असतो, तर एस डब्ल्यू पी करून त्यातून नियमितपणे रक्कम काढत जातो. एस डब्ल्यू पी कितीही योजनांमधून करता येत असले तरीही चारपेक्षा जास्त योजनांमधून करू नये. ज्या योजनेतून एस डब्ल्यू पी चालू आहे त्या योजनेच्या कामगिरीचा नियमितपणे आढावा घेणे जरुरी आहे. आगाऊ सूचना देऊन एस डब्ल्यू पी रद्द करता येतो किंवा रक्कम बदलता येते. तर मित्रांनो, आज आपण S I P, S T P आणि S W P या गुंतवणूक पर्यायांबद्दल सविस्तर माहिती घेतली. या तिन्ही योजना वेगवेगळ्या आर्थिक गरजांसाठी उपयुक्त आहेत. S I P लांब पल्ल्याच्या गुंतवणुकीसाठी, S T P जोखीम व्यवस्थापनासाठी आणि S W P नियमित उत्पन्नासाठी. कोणती योजना तुमच्यासाठी योग्य आहे हे तुमच्या आर्थिक उद्दिष्टांवर आणि नियोजनांवर अवलंबून आहे. जर तुम्हाला गुंतवणुकीत सातत्य, नियमित उत्पन्न आणि वाढीव परतावा हवा असेल तर योग्य नियोजन करा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. महागाई, करप्रणाली आणि बाजारातील चढ उतार यांचा विचार करून तुमची गुंतवणूक योग्य प्रकारे व्यवस्थापित करा. तुमच्या आर्थिक भविष्याची उंच भरारी घ्यायची असेल तर आजच योग्य गुंतवणुकीचा निर्णय घ्या. आणि तुम्हाला जर अधिक माहिती ShareMarket, गुंतवणूक इत्यादी संबंधी हवी असेल तर आमचा मोफत जो कोर्स नियोजित केला आहे, ज्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसेल, त्यात तुम्ही सहभाग घेऊ शकता, संपर्क करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Share करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणत्या गुंतवणूक पर्यायांबद्दल माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये कळवा आणि पुढील व्हिडिओत भेटू. तोपर्यंत स्मार्ट गुंतवणूक, सुरक्षित भविष्य. धन्यवाद.